पंधरा वर्षानंतर मम्मीने काय केले? पंधरा वर्ष मम्मी काहीच करत नव्हती. फायनली काय रगडा पेटीस आम्ही सगळेजण बसलो खायला. हे बघा सगळीच खायला लागला. तिकडे मम्मीचं वाडाय सुरू आहे खात खात.
Hair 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 head hair नाही.
नाही आहे.
हेअर नाही आहे. ह्यात जर पाणी बसलं ना तर ही शंभर किलोच होते, एवढं वजनदार होते. त्यामुळे ही एकच तेवढं हाताने धुवायला लागते, बाकी घरातलं सगळी मशीन धुते. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर इथं सुरू आहे बघा हे ब्लँकेट धुवायची. सगळे मशीन आपले वॉशिंग मशीन कपडे धुत आपले अंथरून धुतले, फक्त हे फक्त हे राहिलेलं, कारण की हे वॉशिंग मशीन मध्ये बसत नाही. ते ह्यात जर पाणी बसलं ना तर ही शंभर किलोच होते, एवढं वजनदार होते. त्यामुळे ही एकच तेवढं हाताने धुवायला लागते, बाकी घरातलं सगळी मशीन धुते, कपडे असो अंथरून असो सगळंच. आता पाईप लावला इकडे बोरची या साईडला, इथून एवढीच इथं पाईप. इथं काय तर स्पेशल बनणार आहे गाईज, हे स्पेशल काय तर बनणार आहे, संध्याकाळी तुम्हाला दिसेलच, थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. हा
मग आत मग आता बरोबर होता.
काय पाणी भरायचं आहे? खोलू?
हा
अरे पण चांगली का बॉटल ही?
नाही बरोबर आहे.
कुठं वागली तुला ही? कुठं होती?
मध्ये
ड्रॉवरमध्ये होती. पण तू मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे? नाही आहे.
डोक्यात डोक्यात दा
हां मग मग कशाला खोलावलाय? राहू दे, आता नको पाणी भराय, तिकडे उगाच जाशील तू, पूर्ण कपडे चांगले घाण करशील. हे बघा काय आज कपडे घाण करतोय आता. काय तर काय तर आता नाचा लागला. हा नाचून दाखव जर. नाही मी नाही खोललं तर कसं करणार? मी जर बॉटल नाही खोलली तर काय करणार तू?
बघ मग पण आत खूप पण आहे.
चल आज जायचं, जा जा.
अरे
त्यात त्यात बुडवलं. बघितलं तुम्ही आता विहानला की कसं मागं लागलाय बॉटल फोडून, त्याला पाण्यात खेळायचं असते. मग त्यामुळं आम्ही काय खोलून दिलं नाही, मम्मीवर ढकललं. आता मम्मीच्या मागं लागलाय, माझ्या मागं होता लागलं, आता मम्मीच्या मागं लागलाय. असं काय ना काय त्याला लागतंय. आता घरात तर पूर्ण भांडी खेळ खेळणी पडल्यात बघा अशी, कारण की आम्ही ते खेळणी ठेवतोय, कारण की त्या ह्याच्यात मग्न राहतो तो, खेळत राहते शांत. मग आता ती पण सोडलाय ना, आता दुसरंच काय तर पाहायला त्याला. मम्मी गेल्या त्याची बाहेर, अतुल अतुल आणि दीदी गेलेत बाहेर, त्यामुळे ते त्याला आता आम्हाला रडवायचं नाही ना. तर हे आले बघा आता Ananya घेऊन आले इकडं. काय झालं? आणि विहानचे विहानची केस टकली झालीत, विहानच्या
रडायला पाहिजे त्याला. परत घेऊन ये केस जा.
केस टकली झाली, टकल्यावर केस झाले. बस. हे थोडे थोडे केस आले की विहानचे ना,
काटे रुततात काय मी तुला?
नाही.
आता बरं वाटायला.
आम्हाला तर पण आम्हाला तर किशी करताना रुततंय,
पहिला असं उलटा हात फिरवलं की टोचते.
असं नाही वाटत.
ओके, इथून असं प्लेन आहे काय, असं खरवड येतं. आणि मागं कसं आहे, मागं असं हां इथं नाही, इथं कसं पण मार, इथं इथं हां पण असं ए कुठं आहे नाही इथं रे, ए तुझ्या इथं.
हा फणस बघा, फणस फणस.
त्यांना तुम्हाला दाखवतो इंग्लिश येते व्यान.
अद्दो
मी विचारतो ते इंग्लिशमध्ये, मी इंग्लिशमध्ये विचारतो ते काय. हां आईज कुठं आहे?
दीड
आईज आईज ॲब्रो कुठं आहे?
हा, अरे वा, एवढं दोन तर nose नाही,
Nose, mouth, cheek, tongue, teeth, nose, ear, hair, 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 head.
नाही आहे
Hair नाही.
हेअर नाही आहे. हेड हेड कुठं आहे?
हेड हेड पण नाही.
नाही आहे
हेड रे, हेड आहे.
हेअरच नाही तर हेड कुठून असणार?
हे हेड आहे की हेड हे आणि हे.
नाही येत आहे.
बर, फोर हेड कुठं आहे? Forehead,
forehead, forehead हे.
शोल्डर,
शोल्डर, शोल्डर,
ए शोल्डर हे यालाच येत नाही इंग्लिश.
सॉरी, हे शोल्डर, शोल्डर,
तू
नेक कुठं आहे? नेक, नेक कुठे? नेक, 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 नोज नाही, नेक.
नेक,
नेक म्हणजे हे मान.
मान, हम्म
मान
हं, आणि चेस्ट कुठं आहे? चेस्ट हे कुठं नाही, कुठं इथं आहे की चेस्ट, ही चेस्ट आहे.
नाही
आणि हँड कुठं आहे?
हँड, फिंगर,
हा हा येते इंग्लिश.
लेग, लेग, टोज.
हा हा नी, नी कुठं आहे? नी, नी अहो, हे नी.
कुठे आहे, कुठे आहे शोधायला?
अरे अरे नी कुठं आहे?
कुठे
हे नी आहे, हे हे दोन नी आहे, हे एक आणि हे एक नी. एल्बो हे
Head, shoulder, knees and toes.
बघा, म्हणजे नव्वद टक्के येते.
म्हणते म्हणते
नव्वद टक्के तर त्याला इंग्लिश येते. बॉडी पार्टचे सगळ्यांची नावं माहित आहेत, त्याला दीदीने सगळं शिकवले.
तुला इंग्लिश किती वर्षाचा आहे तू?
दोन.
हा.
बरोबर आहे, दोन वर्षाचा आहे. आईज क्लोज कर, तुला आई सरप्राईज देणार आहे. या आता ह्याचं सरप्राईज बघ किती भारी. आईज क्लोज, आईज क्लोज, या येऊ दे, या पुढे या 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 डांटाडान चला झोपायला. फायनली त्याच्या जागी झोपायला गेला विहान. हा हा
असं पितात का असं? धर, पाणी पिऊन घे थोडा आणि मग झोपूया.
आणि मग झोप.
हा, बाळाला झोप आले ना. प्या.
विहानची छोटी बॉटल चांगली झाली की विहानसाठी.
छान आहे हा.
आता हे बघा अंथरून टाकलेलं मशीनमध्ये धुवायला. मम्मीनं आता हे वाळायला वर टाकतो टेरेसवर. तर हे अनन्या आता वर कपडे घ्यायला आल्या आणि मी आणली बालटी. वजन तरी मशीननं पाणी पिळले म्हणून बरं आहे, पूर्ण पाणी पिळले. बघा किती ड्राय झाले. गाईज टेरेसवर एवढं ऊन आहे, त्यामुळे आम्ही इथं टेरेसवर बसायसाठी छप्पर केले. बघा हे आपलं छप्पर आहे. फांदी वर आल्या, तोडली नाही, असंच ठेवलं, कारण की ह्याच्या खाली मस्त सावलीत असं बसता येते आणि असं नजारा बघता येते. तर काल पास झाल्या सिया, आणि सियाची म सिया म्हटली की माझ्या मम्मीला सांगा आता, माझ्या मम्मीला <laughs> माझं मी चांगली सतवलं नाही वगैरे. सो आज ती असल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी तिच्यासमोर या मम्मीला सांगणार आणि की पास झाल्या म्हणून सिया, सियाला आपण नेऊ शकतो. पण नेक्स्ट टाइम जर केली म्हणले, त्याला सांगितले नेक्स्ट टाइमला जर केलीस काय नाही नाही ती म्हणल्या मला की माया मम्मी समोर सांगा, आता मी चांगलं एवढं वागवल्या तर सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम सोडायसाठी काय असा विषय आहे. तर तिला सांगणार त्यासमोर, तुम्हाला पण दाखवतो. तर वाळू कितीला घालतेस कपडे?
कपडे अकराला एकला काढून आणायचं.
हां बघा अकराला घालत्या आणि एकला तर वाळून निघतात, कारण की मशीनमध्ये सत्तर टक्के वाळून जातात. हे तर फक्त जरा ऊन खायला लागते ना, ऐंशी टक्के तर वाळतात.
सत्तर नाही ऐंशी टक्के.
मग इथं ऊन जरा मिळाल ना बास होते. आ हा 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 काय मम्मीनं आणलाय कोकम ज्यूस.
काय ज्यूस कशाला वा? हम्म कोकमच आहे, कोकमच आहे.
नाही कोकम नाही, दुसरं कशाच तर आहे. हे हे काय तर आहे, स्कीम आहे, स्कीम आहे, कुछ तो स्कीम आहे. हा तर कुछ तो स्कीम ही मम्मीने आणले ज्यूस, आता पितो. हे ज्यूस आहे बीटचा गाईस, बीटचा ज्यूस बनवून मम्मीने दिलाय. मी म्हणलं कोकमच आहे, पण हे कोकम नाही. इकडे अनन्या पण प्यायला लागलं तिकडं आणि मी प्यायला लागलो बीटचा ज्यूस, हेल्दी ज्यूस. तुम्हाला मगाशी मी दाखवलेलं की काय तर आज स्पेशल बनणार आहे घरी आपल्या. सो लांब ना तुम्हाला दाखवतोय आता मी, काय तर थोडासा अंदाज आला असेल कमेंट करा लगेच की काय बनाले, आणि थोड्या वेळात तुम्हाला दिसेलच. मी फायनली वर आलोय टेरेसवर आणि तुम्हाला आता सांगतो की आम्ही आज स्पेशल काय बनवले घरी. सो आज बनवले आलू टिक्की, रगडा पॅटी, सगळंच.
रगडा पॅटीस, हे चटणी, इकडं चिंचची चटणी, इकडं
हे बघा रगडा, इथं चटणी आहे ग्रीन कलरचे, हे काय आहे चिंचेची चटणी, वाव, प्याज, टमाटर, कोथिंबीर आणि ती फरसाणा.
मी पण खाणार.
रगडा पेटीच बनवायचं. सो सकाळपासून मेहनत सुरू आहे मम्मीची, दीदीची, अनन्याची,
<laughs> चालू आहे धावपळ सगळ्याचीच सगळ्याचीच. हं.
माझी.
मम्मीने केले आहे सगळं. हा काय असते अतुल मामा, अतुल मामा.
आता थांब की सगळं सजवायचं अशी.
आता मग पण मला सगळं.
आता आता काय देतात रे
हा
कुठे सोडून गेलो रगडा टाकतात मग त्याच्यावरून.
त्याच्यानंतर काय देतात? हा हा
हम्म पहिला रगडा कोणाला तर रगडा घे येतं. फायनली गाईज रगडा पेटीस आम्ही सगळेजण बसलो खायला. हे बघा सगळीच खायला लागला. तिकडे मम्मीचं वाढायचं सुरू आहे खात खात.
हम्म
ही एक जिम्मेदारी असते मम्मीवर, खात खात वाढायचं असं काय बनवलं की.
मग काय सगळ्यांना बराबर गेलं पाहिजे.
हा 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 यमी, तोंडाला पाणी बघ कसं सुटायला लागलंय <laughs> सगळे.
हम्म,
सो हे घरचं खायची मजाच वेगळी आहे. सो तुम पण या खायला, तुम पण या गाईज खायला घरचा रगडा पॅटीस.
आता मम्मा.
आणि ह्याची रेसिपी तुम्हाला भारती बंगाई यूट्यूब चॅनलला मिळेल पूर्णपणे रेसिपी. सो नक्की तिथं जाऊन बघा आणि रेसिपी बनवून तुम्ही पण खावा. गाईज आता खाऊन खाऊन अंधार झाला आता आम्हाला. मगाशी आलतो आम्ही, पाचला आलतो का आपण?
सहाला.
सहाला आलतो. आणि आता आम्ही जेवलो, लाईटा पण लागल्यात, आपलं खाल्लो हे सगळं चाट.
आणि आता रात्री जेवणार आहे का?
आता कशाला जेवते, आता जेवणच जात नाही, एवढंच पोट भरलंय, इच्छा नाही.
आता जेवायची इच्छा नाहीये.
आणि बघा लाईट पण लागले, अंधार पण झालाय. अजून आमची पार्टी सुरू आहे, चाट पार्टी. टेस्ट आहे काय? एक नंबर ना? ए अरे काय आणलंय?
विहानसाठी पॅन्ट, माझ्यासाठी सेकंडचे बुक. आणि मामा तिथं न्यू कलर्स आलेत, न्यू क्ले आले, न्यू वॉटर कलर आले, न्यू शार्पनर इरेझर आले एकत्र, म्हणजे वर इरेझर आणि आणि आणि
हा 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 एवढं आणले. हा बस बस, पिक्चर सांगा आल्या पूर्ण.
सांग काय काय
हो पॅन्ट आणल्या गाईज बघा विहानसाठी, किती छान छान पॅन्ट आणल्यात.
कलर छान आहे.
हा वर माझ्या आवडीचा आहे.
हा हा माझ्या आवडीचा, हा माझ्या आवडीचा.
हे माझा आहे.
तिने पण तुझ्या आहे?
होय तिने पण छान पॅन्ट आणल्यात, उन्हाळ्यात घालायला भारी आहे.
हा, तुला आवडले का?
हा चला ए येतो मम्मीला सांगायचं. पाच झाले. सिया तिथं आम्हाला काही त्रास दिला नाही. सियाचा रिझल्ट होता. सिया सगळ्या गोष्टीत आम्ही फिरायला गेलो होतो मंदिर म्हणजे दर्शनाला, सिया पास झाल्या. त्यामुळं सियाला इथून पुढे पाठवायचं, कारण की सिया ती पण मम्मीची परमिशन हा ठरवणार, ती जायचं की नाही ठरवणार ती शेवटी.
तरी पण मी ठरवणार की जायचं की नाही.
मग नंतर हा
देवाला पाठवणार, बाकी ठिकाणी मी ठरवणार.
दादी.
ते ठरवणार.
आता देवबाप्पा करायचा होता म्हणून आणि मला सहन होत नाही म्हणून मी गेली नाही.
हा तर फक्त सतवलं नाही म्हणून पास झाल्या.
नेक्स्ट टाइम देवाला जातील तेव्हा पाठवेल.
ये मम्मी आता नाचणीचे पापड बनवायला आले आणि इकडे बेसन साठी ठेवले. आज बेसन भाकरी आणि नाचणीचं भाक नाचणीची भाकरी म्हणाले, नाचणीचं पापड.
बेसन भाकरी हा पापड. अरे अजय, तुला सांगते आता अं, किती दिवस झाला असेल तू नाही खाऊन माझ्या हातची खोबऱ्याची वडी?
पंधरा वर्षानंतर मम्मीने काय केले, पंधरा वर्ष मम्मी काहीच करत नव्हती,
त्या घरात असताना सात आठ वर्ष आ- आधी केलेलं, त्या घरात सात आठ वर्ष, ह्या घरात सात आठ वर्ष झाले.
त्याच्यानंतर कधीच नाही.
झाली की
फायनली मुहूर्त आज लागलाय. तर बघा काय बनवले मम्मीने,
पंधरा वर्ष सोडून दिलं मम्मीने करायला.
सोडून दिल तर हातच दुखायचा, काय करायचं?
पंधरा वर्ष झाली.
खोबऱ्याच्या वड्या बनवल्या. आम्हाला का बनवलं नाही एवढं वर्ष? फायनली खोबऱ्याची वडी बनवली. काल आम्ही देवाला गेलतो, त्याचं नारळ लय होतं, नऊ नारळ, नऊ नारळाचे नऊ पेड्या का पेड्या वड्या.
हा, नऊ नारळ होती. हा, नऊ वड्या, नऊ वड्या.
तर फायनली केली एवढ्या दिवसानंतर, पंधरा वर्षानंतर आम्ही खो ही खाणार. काय आता वड्या खायच्या मस्तपैकी गोड गोड. आता गारवायला ठेवणार फ्रीज मध्ये पहिला.
हा, फ्रीज मध्ये ठेवणार आहे.
मी, अनन्या आणि विहान आम्ही चाललोय हे साडी फिटिंग टाकायला. सो विहान पण पिको फॉल करायला आणि विहान पण आमच्यासोबत येणार आहे.
फिटिंग नाही, पिको फॉल.
विहान येणार आहेस?
हा.
नको रे, बरं चल चला जाऊया. बघितला तुम्ही रगडा पेटीस कसा मस्त बनवलेला मम्मीनं आणि एक नंबर झालता, बाहेरच्या पेक्षा पण क्वालिटी झालता आणि एकदम टेस्टी झालता. सो आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Bye guys.